Shree Swami Samarth. Shree Swami Samarth रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाची तिखट शंकरपाळी. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. चार वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तेल, एक चमचा जिरे, थोडंसं मीठ, लाल तिखट, हिंग थोडा, पाणी, एक चमचा ओवा, एक चमचा तीळ. आता अगोदर आपण जिरे, तीळ आणि ओवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता मिक्सरमध्ये बारीक केलेलं मिश्रण या पिठामध्ये टाकू. थोडंसं लाल तिखट, मीठ, थोडा हिंग. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट आणि मीठ हे आपल्या चवीनुसार टाकायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता मी अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलं. हे छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. आता हे तेल छान कडकडीत गरम झाले. आता ह्या पिठामध्ये हे टाकून घ्यायचं. पहा, कडकडीत गरम असल्यामुळे पीठ कसं चुरचूर करतं. आता हे छान असं मिक्स करायचं. अगोदर चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. हां, असं चमच्यानं छान असं मिक्स करायचं, म्हणजे हाताला चटके बसत नाहीत. आता हे थोडं थंड झाले.
आता हे थोडं थंड झालं, याला आता मी हाताने छान असं चोळून घेणार, कारण मोहन घातलेलं तेल हे पूर्ण असं पिठाला छान चोळून घ्यायचं, म्हणजे पीठ असं छान रवाळ रवाळ बनतं. हे पहा किती छान पीठ झाले. हे पहा, मुठीमध्ये घेतलं की त्याचा छान असा लाडू झाल्यासारखा होतो, असा छान गोळा बनतो त्याचा. आता पाणी टाकून छान असं थोडं थोडं पाणी टाकून छान असा घट्ट गोळा मळून घ्यायचा, सैल मोळा करायचा नाही, घट्ट गोळा करायचा. हे पहा किती छान गोळा मळून घेतलाय मी. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, एकदम असा छान घट्ट मळून घेतलाय. आता छान थोडासा त्यातला थोडासा गोळा घेतला, त्याला हातावर थोडंसं मऊ केलं आणि आता तो लाटून घ्यायचा. त्याला काही पीठ तेल काहीच लावावं लागत नाही. आपण मोहन योग्य प्रमाणात घातलं त्यामुळे त्याला पीठ तेल काहीच लावावं लागत नाही आणि छान असे लाटून घेता येतं. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं पातळ लाटायचं. आता याच्यात छान अशा साईड कट करून घ्यायच्या. पहा एवढ्या एवढं पातळ बनवायचं.
आता याचे असे छान शंकरपाळे पाडून घ्यायचे. आपण हव्या त्या आकारात त्याचे कट करू शकतो. मी असे थोडे त्रिकोणी त्रिकोणी कट केले. किती छान निघतात. तर छान तेल गरम करून होऊ दिलं. त्यामध्ये सर्व शंकरपाळे असे तळून घ्यायचे. मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे. जास्त हाय फ्लेमही करायची नाही आणि जास्त लो फ्लेमही करायची नाही. पहा किती छान कलर आला त्याला. हाय फ्लेमवर तळले की ते मध्ये कच्चे राहतात आणि लूज पडतात. एकदम मंद फ्लेमवर तळले की जास्त तेल तेल पितात, जास्त तेल धरतात ते. आणि मीडियम फ्लेमवर तळले की छान खुसखुशीत होतात. पहा किती छान शंकरपाळी तयार झाली.